नमस्कार आणि सलाम, मी प्रथमेश आणि आजच्या सारांशाच्या भागात आपलं स्वागत आहे. आज आपण आणखी एका गंभीर विषयावर बोलणार आहोत आणि तो म्हणजे इस्रायलचा गाझावरील न संपणारा हल्ला आणि त्यानिमित्तानं संयुक्त राष्ट्रसंघानं जाहीर केलेल्या एका इंटरेस्टिंग यादीबद्दल. आपण या आधीच्या वार्तांकनात गझामधली परिस्थिती गेल्या 2 वर्षांच्या काळात आणखीनच चिघळत गेलेली बघितली आहे. गझामध्ये सुरू असलेला अत्याचार, उपासमार आणि सामूहिक शिक्षेचं न थांबणारं सत्र याबाबत जगानं दखल घेणं आणि भूमिका घेणं आता महत्त्वाचं ठरतंय. आपण आजच्या भागात पाहणार आहोत इस्रायली अत्याचार थांबवण्याचे जागतिक प्रयत्न, बॉयकॉट, डायवेस्ट, सँक्शन म्हणजे BDS ही मोहीम आणि संयुक्त राष्ट्रसंघानं जाहीर केलेल्या इस्रायली अत्याचारांना पाठिंबा देणाऱ्या कंपन्यांच्या यादीबाबत. आत्तापर्यंत आपल्याला हे माहीतच झालंय की gaza ही पॅलेस्टीनमधली एक छोटीशी जमिनीची पट्टी आहे, जिथं सुमारे 21 लाख पॅलेस्टिनी लोक अक्षरशः कैद केल्याप्रमाणे राहतात. हा भाग भूमध्य समुद्राच्या किनाऱ्यावर आहे आणि इजिप्त आणि इस्रायलच्या मधोमध आहे. 1948 साली युरोपभरातून नाझींच्या छळाचा काळ भोगल्यानंतर यहुदी धर्मियांना ब्रिटिशांनी पॅलेस्टीनमध्ये आश्रित म्हणून वसवलं. मात्र वसाहतवादी पाश्चिमात्य शक्तींच्या मदतीनं तिथल्या स्थानिकांच्या जमिनींवर हळूहळू यहुदींनी ताबा मिळवला आणि इस्रायलचं स्वतंत्र राष्ट्र स्थापन झालं आणि तेव्हापासूनच israel आणि पॅलेस्टिनी जनतेमध्ये संघर्ष सुरू आहे. हा वाद आज घडीला पॅलेस्टिनींच्या मालकीची उरलेली अखेरची जमीन म्हणजे गझापट्टी आणि वेस्ट बँक या भागांवरून आहे. पॅलेस्टिनी जनता गेली अनेक दशकं इस्रायलच्या जाचक शासनात दुय्यम नागरिक म्हणून जगायला प्रवृत्त केली गेली आहे. गेल्या काही वर्षात विशेषतः 2023 पासून इस्रायलनं गझावर सातत्यानं हवाई आणि जमिनीवरचे हल्ले केलेले. याच्या प्रतिक्रियेमध्ये 7 ऑक्टोबर 2023ला हमास या पॅलेस्टिनी सशस्त्र गटानं इस्रायलवर एक मोठा हल्ला केला, ज्यात सुमारे 1200 लोक मारले गेले आणि 250 जणांना ओलीस घेतलं गेलं. याला प्रत्युत्तर म्हणून इस्रायलनं गझावर मोठ्या प्रमाणात बॉम्ब हल्ले सुरू केले. यात आत्तापर्यंत हजारो पॅलेस्टिनी, ज्यात बहुतांश लहान मुलं आणि स्त्रिया आहेत, हे मारले गेले. इस्रायलच्या बंधनांमुळं गझात अन्न, पाणी, औषधं आणि निवाऱ्याची मोठी टंचाई आहे. इस्रायलनं गेल्या काही महिन्यांमध्ये मानवतावादी मदतीलाही बंदी केलेली आहे, ज्यामुळे इथली परिस्थिती आणखीच बिकट झाली आहे. जगभरात गझामधल्या या भयानक परिस्थितीविरुद्ध आवाज उचलला जातोय. संयुक्त राष्ट्रसंघ म्हणजेच United Nations नं गझातल्या मानवतावादी संकटाचा निषेध करत युद्धबंदीची मागणी केली. 2024मध्ये UNचे सरचिटणीस अँटोनियो गुतेरेस यांनी म्हटलं होतं की गझातलं दुःख आणि विनाश आता थांबायला हवा. अनेक देशांनी, विशेषतः युरोपीय आणि मध्यपूर्वेतील काही देशांनी इस्रायलवर दबाव आणण्यासाठी कूटनीतिक वापर केला. इजिप्त आणि कतर यांनी israel आणि हमास यांच्यात शस्त्रसंधी घडवण्याचा प्रयत्न केला, मात्र इस्रायलच्या हटवादी धोरणांमुळे या प्रयत्नांना यश मर्यादितच मिळालं.
जगभरात लाखो लोकांनी रस्त्यावर येऊन निदर्शनं केली. लंडन, न्यूयॉर्क, पॅरिस यासारख्या शहरांमध्ये मोठमोठे मोर्चे निघाले. ॲम्नेस्टी इंटरनॅशनल आणि ह्युमन राईट्स वॉच यासारख्या मानवाधिकार संघटनांनी इस्रायलच्या कारवायांना युद्ध गुन्हे म्हणजे वॉर क्राईम्स म्हटले. विद्यापीठांमध्ये, विशेषतः अमेरिका आणि युरोपमधल्या विद्यापीठांमध्ये विद्यार्थ्यांनी israel विरोधी आंदोलनं केली. काही देशांनी इस्रायलला शस्त्र पुरवठा थांबवण्याची मागणी केली, कारण अमेरिकेसारखे देश इस्रायलला मोठ्या प्रमाणात शस्त्रास्त्र पुरवतात. यासोबत जगभरात एक महत्त्वाची मोहीम हाती घेण्यात आली आणि ती म्हणजे बॉयकॉट, डायवेस्ट, सँक्शन म्हणजे BDS मोहीम. BDS ही 2005 साली पॅलेस्टिनी नागरी समाजाने म्हणजे सिव्हिल सोसायटीने सुरू केलेली एक जागतिक मोहीम. याचा उद्देश इस्रायलवर आर्थिक आणि राजकीय दबाव टाकून पॅलेस्टिनी लोकांवर होणाऱ्या अत्याचारांसाठी israel आणि सहकारी कॉर्पोरेट जगाचं उत्तरदायित्व दाखवून देणं हा आहे. यातलं पहिलं तत्व म्हणजे बॉयकॉट किंवा बहिष्कार. यात इस्रायलशी संबंधित कंपन्या, उत्पादनं आणि सेवांचा बहिष्कार केला जातो. उदाहरणार्थ, लोकांना इस्रायलमधून येणारी उत्पादनं जसं की फळं, वाईन आणि सौंदर्य प्रसाधनं न खरेदी करण्याचं आवाहन केलं जातं. सोबतच जे ब्रँड्स इस्रायलच्या भूमिकांशी सहमती दर्शवतात किंवा इस्रायलशी त्यांचे लागेबांधे आहेत त्यांच्यावर बहिष्कार करून त्यांच्यावर दबाव टाकण्याचा प्रयत्न केला जातो. या मोहिमेतला दुसरा भाग म्हणजे डायव्हेस्टमेंट किंवा निर्गुंतवणूक. यात इस्रायलशी संबंधित कंपन्यांमधली गुंतवणूक काढून घेण्याचं आवाहन गुंतवणूकदारांना केलं जातं. याला प्रतिसाद देत अनेक विद्यापीठं आणि मोठ्या संस्थांनी इस्रायलच्या सैन्याला पाठिंबा देणाऱ्या कंपन्यांमधून गुंतवणूक काढून घेतली. या मोहिमेचा तिसरा भाग म्हणजे सँक्शन किंवा निर्बंध. यात इस्रायलवर आंतरराष्ट्रीय स्तरावर विवेक अजूनही जागा असलेल्या राष्ट्रांकडून निर्बंध घालण्यात यावा ही मागणी केली जाते. हे निर्बंध व्यापारबंदी किंवा लष्करी सहकार्य थांबवण्याच्या रूपात असू शकतात. BDS मोहीम दक्षिण आफ्रिकेतल्या रंगभेदविरोधी आंदोलनापासून प्रेरित आहे. ही मोहीम अहिंसक आहे आणि पॅलेस्टिनी लोकांना त्यांचे हक्क मिळवून देण्यासाठी आर्थिक दबावाचा वापर करते. जगभरातील अनेक संघटना, चर्च आणि व्यक्ती यामध्ये सहभागी आहेत. पण israel आणि त्याच्या समर्थकांनी BDSला israel विरोधी असं लेबल लावून त्यावर टीका केली आहे. या मोहिमेला भारतातूनही अनेक संघटनांनी पाठिंबा देण्याचा प्रयत्न केला. विशेषतः विद्यार्थी आणि सामाजिक कार्यकर्त्यांमध्ये या मोहिमेला मोठा प्रतिसाद मिळताना दिसला. भारतात palestineच्या समर्थनात अनेक आंदोलनंही झालेली आहेत. विद्यार्थी आंदोलनांनी दिल्लीच्या JNU, Jamia Millia Islamia आणि इतर विद्यापीठांमध्ये गझातल्या अत्याचाराविरुद्ध निदर्शनं केली आहेत. काहींनी इस्रायलशी संबंधित उत्पादनांचा बहिष्कार करण्याचं आवाहन केलंय. सोबतच सांस्कृतिक बहिष्काराची भूमिका घेत काही भारतीय कलाकारांनी आणि बुद्धिजीवींनी इस्रायलच्या सांस्कृतिक कार्यक्रमांचा बहिष्कार केला. उदाहरणार्थ, इस्रायलच्या दूतावासानं आयोजित केलेल्या चित्रपट महोत्सवाला काही दिग्दर्शकांनी विरोध दर्शवला. सोबतच सामाजिक मोहिमा आखत भारतातल्या palestine सॉलिडारिटी फोरमसारख्या गटांनी इस्रायलशी संबंधित कंपन्यांवर बहिष्कार टाकण्यासाठी जागरूकता मोहिमा राबवल्या.
लोकांना कोका कोला, नेस्ले आणि HP सारख्या कंपन्यांची उत्पादनं न खरेदी करण्याचं आवाहन केलं गेलं. सोबतच अनेक ठिकाणी स्थानिक मोर्चेही निघाले. मुंबई, दिल्ली, बंगळुरू यासारख्या शहरांमध्ये पॅलेस्टीनच्या समर्थनात रॅली आणि मोर्चे निघाले, ज्यात सामान्य लोकांनीही भाग घेतला. काहीच महिन्यांपूर्वी पुण्यात निघालेल्या अशाच एका निदर्शनावरती स्थानिक उजव्या विचारांच्या संघटनांनी हल्ला केला आणि कार्यकर्त्यांना धमकावत तिथून घालवलं गेलं. भारतात BDS मोहीम अजून इतक्या मोठ्या प्रमाणावर पसरू शकलेली नसली तरी अनेक तरुण आणि तरुणी हिमतीनं आणि नेटानं पॅलेस्टीनमधला नरसंहारावर आवाज उचलताना दिसत आहेत. त्यातच आज संयुक्त राष्ट्रसंघानं इस्रायली नरसंहाराला मदत करणाऱ्या कंपन्यांची एक नवी यादी जाहीर केली. यात आलेल्या कंपन्यांची नावं धक्कादायक आहेत. संयुक्त राष्ट्रसंघानं 2020मध्ये अशीच एक यादी जाहीर केली होती, ज्यात इस्रायलच्या बेकायदा वसाहतींना म्हणजे सेटलमेंट्सना पाठिंबा देणाऱ्या 112 कंपन्यांचा समावेश होता. ही यादी UNच्या ह्युमन राईट्स काउन्सिलनं तयार केली होती. यातल्या काही प्रमुख कंपन्या आणि त्यांचे इस्रायलशी असलेले संबंध थोडक्यात पाहूयात. Airbnb, Booking.com, Expedia या कंपन्या इस्रायलच्या वसाहतींमधल्या मालमत्तांची म्हणजे प्रॉपर्टीजची त्यांच्या प्लॅटफॉर्मवर जाहिरात करतात, ज्यामुळे बेकायदा वसाहतींना आर्थिक फायदा होतो. मोटोरोला सोल्युशन्स ही कंपनी इस्रायलच्या सैन्याला आणि वसाहतींना निगराणी तंत्रज्ञान म्हणजे सर्वेलन्स टेक्नॉलॉजी पुरवते. जनरल मिल्स, कोका कोला या कंपन्यांचे इस्रायलमधल्या वसाहतींमध्ये कारखाने किंवा व्यवसाय आहेत. कॅटरपिलर कंपनीचे बुलडोझर्स israel पॅलेस्टिनी घरं आणि गावं उद्ध्वस्त करण्यासाठी वापरते. आज नव्यानं जाहीर झालेल्या यादीनुसार अनेक बहुराष्ट्रीय कंपन्या इस्रायलच्या नरसंहाराशी संबंध ठेवण्यापासून लाजत नाहीयेत. या अहवालात या कंपन्यांच्या भूमिकेबाबत बोलताना म्हटलंय, पॅलेस्टीनवरचा इस्रायलचा कायमस्वरूपी ताबा हे शस्त्रास्त्र निर्मात्यांसाठी आणि बिग टेक कंपन्यांसाठी एक आदर्श प्रयोगशाळा बनलंय, जिथं मोठ्या प्रमाणात पुरवठा आणि मागणी आहे. कोणतंही नियमन नाही आणि जबाबदारी तर अजिबातच नाही. याचा फायदा गुंतवणूकदार आणि खाजगी तसंच सार्वजनिक संस्था निर्धोकपणे घेत आहेत. या यादीत जगभरातील अनेक बडी कॉर्पोरेट नावं आहेत. त्यातलं एक प्रमुख नाव म्हणजे लॉकहीड मार्टिन. ही अमेरिकास्थित लढाऊ विमानं आणि शस्त्रास्त्र बनवणारी प्रसिद्ध कंपनी. F-22, F-35 अशी घातक लढाऊ विमानं ही कंपनी इस्रायलला पुरवठा करते आणि इस्रायलची ही खरेदी जगातल्या सर्वात मोठ्या शस्त्रास्त्र खरेदी प्रक्रियांपैकी एक मानली जाते. दुसरं एक नाव म्हणजे IBM म्हणजेच इंटरनॅशनल बिझनेस मशीन्स. या कंपनीनं आपल्या डागाळलेल्या इतिहासातून धडा घेतलेला दिसत नाही. एका क्रूर विरोधाभासाचं उदाहरण म्हणजे ही कंपनी, कारण या कंपनीवर जर्मनीत सत्तेवर असलेल्या नाझींना यहुदींच्या नरसंहाराला मदत करणारं तंत्रज्ञान पुरवल्याचे आरोप इतिहासात झाले होते. आज पुन्हा एकदा IBM आणखी एका नरसंहारात इस्रायलची साथ देताना इस्रायलच्या सैन्याला प्रशिक्षण देण्याचं आणि इस्रायलच्या केंद्रीय माहिती यंत्रणांना पॅलेस्टिनी नागरिकांचा बायोमेट्रिक डेटा बाळगण्याचं तंत्रज्ञान पुरवते.
गुगलची पॅरेंट कंपनी असलेली अल्फाबेट, ॲमेझॉन आणि मायक्रोसॉफ्टसारख्या कंपन्याही इस्रायलला त्यांच्या क्लाउड आणि कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञानातून पॅलेस्टिनी नागरिकांची कागदपत्र आणि त्यांच्याच देशात फिरण्यासाठी त्यांना लागणारे पास यांची माहिती बाळगण्याची क्षमता पुरवतात. पॅलेंटीर नावाची तंत्रज्ञानातली अग्रेसर कंपनी इस्रायलला प्रिडिक्टिव्ह पोलिसिंग टेक्नॉलॉजी पुरवत असल्याची शंका देखील हा अहवाल व्यक्त करतो. या तंत्रज्ञानामुळं युद्धाच्या मैदानात निर्णय प्रक्रियेचं यांत्रिकीकरण इस्रायलला करणं शक्य होत असल्याचा आरोप आहे. या यादीमध्ये काही चीनी आणि मेक्सिकन कंपन्या देखील आहेत. बार्कलेज, BNP Paribas यासारख्या कंपन्या आपल्या बँकिंग क्षेत्रातल्या प्रभावाच्या मदतीनं इस्रायलला युद्धखोरीसाठी निधी उभा करून देत असल्याचं म्हटलंय. मागच्या यादीप्रमाणेच यावेळीही Booking.com आणि Airbnb या कंपन्यांचीही नावं समाविष्ट आहेत. या यादीमध्ये Drummond, Glencore, Chevron, Rada Electronic, Fanuc, Leonardo, HD Hyundai, Volvo अशा एकूण 48 बहुराष्ट्रीय कंपन्यांची नावं संयुक्त राष्ट्रसंघानं पुढे आणली आहेत. ही नावं फक्त इस्रायलशी आर्थिक व्यवहार करत नाहीत, तर ते इस्रायलच्या नरसंहाराची यंत्रणा चालवण्यात इस्रायलची मदत करत आहेत. या कंपन्यांची ही यादी म्हणजे जागतिक भांडवलाचा असा चेहरा आहे जो अनेक वर्षांच्या जाहिराती आणि प्रायोजकत्वाच्या मोहिमांनी पावडर लावून आणि नटून गोजिरा केलेला आहे. मानवी समाजाच्या नैतिकतेलाच आव्हान देणाऱ्या एका नरसंहारादरम्यानही आपल्या व्यवहारांना व्यावसायिक अपरिहार्यता म्हणत आपला कार्यभाग करत राहता येतं, हेच तत्व भांडवली विकासाला अमानवीय आणि यांत्रिक बनवतं. मात्र या सर्व यंत्रणांनी जगातल्या मानवी मनावर घातलेलं गारूड आणि घेतलेला ताबा यांच्यावर आज क्वचितच कोणाकडे तोड आहे. अशामध्ये आपला विवेक जागा ठेवून आपल्याला शक्य त्या पद्धतीनं आपल्या आसपासच्या जगाची चिकित्सा करणं हे तरी नक्कीच आपल्या हातात उरलेलं शेवटचं माणूसपणाचं लक्षण म्हणावं लागेल. आजचा हा भाग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून अवश्य कळवा. हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, हे चॅनल सबस्क्राईब करा आणि पाहत राहा indie journal.